हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दि. 23 नोव्हेंबर 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची तृतीया तिथी आहे. रात्री 7:25 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. रात्री 7:28 पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. दुपारी 12:09 शूलयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. रात्री 7:25 वणीच करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु कर्क राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या राशींच्या जातकांना ही साडेसाती शुभ असेल की अशुभ हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाच्या मार्फत आपण जाणून घ्यावे. जर शनी जर आपल्याला अशुभ असेल तरच आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार आहे. शुभ असेल तर काही करण्याची गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:52 आहे, तो सूर्यास्त सायंकाळी 5:58 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ 10 नोव्हेंबरपासून तर बुध 15 नोव्हेंबरपासून अस्तंगत होत चालले आहेत. वक्री ग्रहांमध्ये शनी ग्रह हा 13 जुलैपासून तर गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबरपासून वक्री होत चालले आहेत. तर हे दोन्ही अस्तंगत आणि वक्री प्रकारचे ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत हे देखील ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगतील. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभाती षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिण आयने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे भानुवासरे मूळ नक्षत्रे धृती योगे गरजकरण ने तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12 वाजून 9 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25, 26, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 2, 5, 12, 13, 14, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 23 आणि 26 डिसेंबर दिनांक 2, 5 आणि 8. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 25, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 2, 8, 13 आणि 16. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26 आणि 27 डिसेंबर दिनांक 8 आणि 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 26, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 5, 12 आणि 15. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25, 26, 27 आणि 30 डिसेंबर दिनांक 2 आणि 5. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27, 28 डिसेंबर दिनांक 5 आणि 6. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो डिसेंबर दिनांक 3. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता, पण केवळ महादेवासाठी किंवा महादेवाच्या शिवलिंगाची, अर्थात शिवलिंगाची आणि महादेवाच्या अवतारांची यांच्या मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मात्र आपल्याला रोज या मूर्त्यांवर रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो.
तेव्हा विचार करूनच आपण या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी, गरज असेल तर, अन्यथा करू नये मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण आता पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये तृतीया श्राद्धकर्म आहे. या तृतीया तिथीवर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त वा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करता येईल. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील, क्षमा करा मित्रांनो, तरी आपण ते करू शकणार नाही, कारण अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत या 1.5 तासाच्या काळामध्ये आपण आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका. रेग्युलर कामे जी आहेत तीच करावीत, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त राहील. अग्नी पृथ्वीवर नसल्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आपण करतात यज्ञ या कर्मकांड तेच आपण करावेत, नव्याने काही सुरुवात करता येणार नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.